ईश्वराने अनेक जीवजंतू या सृष्टीमध्ये, या प्रकृतीमध्ये ते उत्पन्न केलेले आहेत. किती म्हटलं? 84 लाख जीवराशी आहे. 84 लाख, एक नाही, दोन नाही, तीन नाही, चार नाही. आणि ते नियंत्रण ऑटोमॅटिक, ते नियंत्रण त्यांनी करत आहेत. काही न करता ऑटोमॅटिक काम चालू आहे. मी बरेचशा वेळेला उदाहरण देतो. जे करंट असते की नाही, करंटचा सहाराना पंखा चालते, लाईट चालते, फ्रीज चालते, TV चालते, पेट्रोल पंप चालते, अनेक गोष्टी त्या करंटच्या माध्यमातून, फॅक्टरी, मोठे मोठे फॅक्टरी चालते. हे काम फॅक्टरी करलं नाही की काय करंट करलं नाही?
करंट करलं.
मग करंट करलं नाही, मग करंट हे फॅक्टरीचं नसलं तर? करंट काहीच करणार, फक्त त्याला मदत करते. करंट काही करू शकणार, ते जसं आहे तसं. त्या करंटना लाईट पडते, पण लाईट नसलं तर करंट आहे परंतु बल्ब नाही. करंट आहे फ्रीज नाही, करंट आहे TV नाही, करंट आहे वस्तू नाही. म्हणजे त्या करंट असेल, सगळे आहे, TV आहे, फ्रीज आहे, वॉशिंग मशीन आहे, मिक्सर आहे, सगळं आहे, परंतु करंट नाही. आता बघा करंट गेले. आता करंट काही करू शकणार, परंतु करंट शिवाय काही चालणार. तसं देव काही करू शकणार,
देवाशिवाय काही चालणार.
देवाशिवाय काही चालणार. देव काही करू शकणार. तुमचं भविष्य बनवेना. तुम्हाला वाटते देव करते, देव काय करते? देव काय करत नाही. आमचा देव बरोबर बरं केला नाही आमचा देव. एवढा पूजा करतो, पाठ करून बी आमचं काय बरोबरी झालेली नाही. देवाचा काही दोष नाही, देव काय करू शकणार. आलं का लक्षात? परंतु देवाचा सहारा घेऊन जगणाऱ्या लोक एकदम समाधान जीवन जगतात, हे तुमच्या लक्षात घ्या. म्हणून तुम्हाला सांगत होतो, ईश्वरा अशरीरी असून त्याला शरीर नाही, त्याला रूप नाही, त्याला रंग नाही. करंटला रूप रंग आहे का? कसं कळव करंट आहे म्हणून? मग देव आहे म्हणून तुम्हाला कळावं कसं? आम्ही देव नाही म्हणतो. हा? या वायरमध्ये करंट आहे किंवा नाही कसं कळते आपल्याला?
हात लावल्यावर किंवा टेस्टर लावल्यावर, टेस्टर लावून बघतो ना करंट आहे की नाही. मग देवाला कोणती टेस्टर लावावं? देवाला ओळखायचं कसं? हे झाड ज्या वेळी निघुलाले, या बियामधून एवढा मोठा झाड होलाले म्हटलं तर देवाचा सहारा आहे त्याला. देवाचा सहारा असल्याशिवाय काही हालचाल होऊ शकत नाही. हे शरीर आहे, शरीरामध्ये जोपर्यंत देवाचा जोड आहे तोपर्यंत हे शिव आहे, नाहीतर शव आहे. शव, शव आणि शिव. शव म्हणजे मड, हा डोळा नाक ते सगळं असून त्याच्यामध्ये जीव नसेल तर जीव आणि शिव दोघांची एक आहे, आत्मा आणि परमात्मा. तर सकाळी मी बोलत होतो, निराली नीर जैसे तैसे, महादेव म्हणे निराली नीर जैसे तैसे. म्हणजे निराली नीर म्हणजे हे जे आहे, हे आहे ना, पाण्यापासून तयार होते ते गारगोटी. गार पडतात ना कधी कधी, त्याला गारला काय म्हणतात?
ನಮಸ್ತೆ ಸರ್.
गारपीट, गारपीट झाले म्हणतात बघा.
ಆಶ್ರಮಕ್ಕೆ
कशाचे तयार होते ते?
ಯಾರು ಹೇಳಿ.
बर्फाचं. बर्फ कशाचे तयार होते?
ಪಾಣಿ.
पाण्याचं. असं म्हणायचं, पाण्यापासून ते तयार झाले.
ಯಾರು ಅಲ್ಲಿ ಪ್ರವಚನ ಮಾಡ್ತಾರೆ ಸರ್.
त्या प्रकार तुमचा जो शरीर आहे की नाही, हे जीव आहे जीवात्मा, हे त्या दगडासारखं तयार झाले. तुम्हाला वाटते देव वेगळं आम्ही वेगळं, पाणी वेगळं बर्फ वेगळं, पाणी वेगळं ते दगड वेगळं, असं वाटते की नाही? पाणी वेगळं दगड वेगळं असं वाटते. वेगळे नाहीत. हे शरीर धारण केल्यामुळं, जीवभाव धारण केल्यामुळं आम्हाला भास होतो की आम्ही वेगळे आहोत, परंतु त्यांच्या सहाराशिवाय, पाणीचा सहाराशिवाय दगड झालेले नाही आहे. तसं देवाचा सहारा शिवाय जीव झालेले नाही. परंतु या जीवाला उत्पन्न झाल्यानंतर अनेक जीवजंतू आहे म्हणून तुम्हाला म्हणत होतो किती 84 लक्ष जन्म फिरुक्यात अवचित प्राप्त नरदेहा. एवढा जीवजंतूमध्ये कोणता प्राणी सुखी आहे मला सांगा. सुखी प्राणी कोणती? ठीक आहे. अति दुखी प्राणी कोणती आहे? सुखी प्राणी आम्हाला लक्षात येत नाही, कोणती सुखान आहे कोणता दुकान आहे. दुखी प्राणी कोणती आहे 84 लक्षमध्ये? एकदम दुखी.
एकदम दुःख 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 दुःख. फक्त मनुष्य. म्हणून अति बेमार कोणती प्राणी आहे?
मनुष्य.
जन्मल्यापासून दवा चालूच आहे त्याला. कुठल्याही प्राणीला दवा नाही, काय नाही, काय नाही जन्मल्यानंतर. लक्षात आलं का?